नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे घरामध्ये सर्वजण नाश्ता करत असतात. तेवढ्यामध्ये आजी बोलतात की अगं मनू, अथर्व दिसत नाही, कुठे गेला? तेवढ्यात मनू बोलते की आजी, तो ऑफिसला गेलाय. तेवढ्यामध्ये भूमी बोलते की आज काल आपल्या अथर्ववर कंपनीचा खूप लोड आहे, ऑफिसमधील खूप कामे अथर्वला करावी लागतात, त्यामुळे अथर्व खूप लवकर ऑफिसला जातो, असं पण भूमी सर्वांना सांगते. त्यानंतर आता इकडे आजी या आपल्या आकाशला सांगते की अरे तू किती दिवसांचे पॉम्पलेट वाटले आहे, परंतु रागिणीचा शोध कसा लागेना रे, असं पण इकडे आजी जेव्हा या आकाशला बोलतात त्यावेळेस आता आकाश काहीच बोलत नसते. आणि बाळा, तू ऑफिस आणि बाकीच्या गोष्टींकडे सुद्धा लक्ष द्यायला हवं रे, तू असं शांत किती दिवस राहणार असा, असं पण इकडे ही आजी जेव्हा बोलते तेव्हा भूमी आता आकाशच्या खांद्यावर हात ठेवते. भूमी बोलते की आपले तर प्रयत्न सुरू आहेत, पोलिसांचे सुद्धा प्रयत्न सुरू आहेत, आपण थोडी वाट बघूयात अजून, असं पण भूमी या आकाशला बोलते. आता इकडे वरतून ही भूमीची आई आणि भूमीची बहीण ह्या दोघीजणी ऐकत असतात. त्यावेळेस इकडे ही पौर्णिमा जी असते, पौर्णिमा ही आपल्या आईला बोलते की अगं बघ कसं काय चाललं आहे बोलणं ते. तेवढ्यामध्ये इकडे भूमीची आई बोलते की जाऊ दे पौर्णिमा, ही एक आलेली खूप मोठी सुवर्णसंधी आहे, सोडायची नाही बरं का ही सुवर्णसंधी, असं पण ही पौर्णिमाला तिची आई सांगते. तर इकडे खाली आकाशच्या मोबाईलवरती कॉल येतो. आकाश लगेच खिशातून मोबाईल काढतो. तेवढ्यात आता समोरचा व्यक्ती आकाशला सांगतो की तुमचं जे पॅम्पलेट होतं ते मी बघितलं आणि ह्या पॅम्पलेटमधील बाईला मी बघितलं असल्याचं हा व्यक्ती आता आकाशला फोनवर सांगतो. तर आकाश लगेच उठून उभा राहतो. आकाश लगेच बोलतो की काय, तुम्ही पॅम्पलेटमधल्या बाईला बघितलं आणि कुठे, असं पण आता इकडे आकाश त्या व्यक्तीला विचारत असतो. तेवढ्यामध्ये भूमीच्या आईला धक्काच बसतो. त्यानंतर आकाश पुन्हा विचारतो की आहेत कुठे त्या. त्यावेळेस आता हा व्यक्ती बोलतो की मी तुम्हाला ॲड्रेस मेसेज करतो आणि तुम्ही तिथे पोचा. तर आता हा आकाश बोलतो की ठीक आहे, मला पटकन तुम्ही तो ॲड्रेस पाठवा. आता फोन ठेवल्यानंतर इकडे आकाश भूमीला सांगतो की अगं आईचा पत्ता मिळाला आहे. तर भूमी बोलते की थांबा, मी तुमच्याबरोबर येते. आता भूमी पटकन आकाशबरोबर जाते. इकडे पौर्णिमा खूप टेन्शनमध्ये येते. भूमीची आई बोलते की अगं तुझी सासू तर सापडली. तर दुसरीकडे आता आकाश आणि भूमी दोघेही ते ॲड्रेसवर पोहोचतात आणि गाडीमध्ये बसून इथे ॲड्रेसच्या तिथे जवळपास आलेले असतात. आकाश गाडीच्या खाली उतरतो आणि त्याच वेळेस त्या व्यक्तीला भेटण्यासाठी जातो आणि त्यांना बोलतो की तुम्हीच मला मिस कॉल केला होता का? तर भूमी आता ही गाडीच्या खाली उतरून साईडला उभी असते.
त्यावेळेस हा व्यक्ती बोलतो की तुम्ही आकाश महाजन का? तर आपला आकाश हो असं बोलतो. त्यानंतर हा व्यक्ती बोलतो की एक काम करा, मी त्यांना माझ्या घरी ठेवलेलं आहे, तुम्ही त्यांना घेऊन जा. तर आकाश लगेच बोलतो की चला ना मग. तर हा व्यक्ती बोलतो की परंतु बक्षीस द्या ना माझं. तर इकडे आकाश बोलतो की अगोदर मला माझ्या आईला भेटू द्या, मी तुम्हाला बक्षीस देतो. तर आता हा व्यक्ती या आकाशला आणि भूमीला घेऊन आपल्या घरी जातो. तर दोघेही घरामध्ये येतात. हा व्यक्ती त्यांना घरामध्ये आणतो. त्यावेळेस इकडे दोघेही घरामध्ये जेव्हा येतात त्यावेळेस इकडे आकाश समोर बघतो, परंतु तिथे ही जी काही असते रागिणी ती नसतेच. तर आता हा व्यक्ती विचारतो की आपल्या बायकोला विचारतो की अगं ती बाई कुठे आहे? तर ती लेडीज सांगते की अहो त्या निघून गेल्या. आता आकाशला तर खूप मोठा धक्का बसतो. आकाश बोलतो की काय, असं कसं निघून गेल्या? तर त्या ताई बोलतात की थांबा मी तुम्हाला सांगते त्या कशा गेल्या. त्यानंतर आता एक ताई ह्या रागिणीला खाण्यासाठी पोहे देतात. ते पोहे खाऊन झाल्यानंतर ही रागिणी तेथून निघून जाते आणि ताई सर्व घडलेला प्रकार आता ह्या आकाश व भूमीला सांगते. त्यानंतर आता इकडे रागिणी जेव्हा त्या घरामध्ये पोहे खाते त्यावेळेस खूप रडू लागते आणि त्या ताईंना बोलते की तुमचे माझ्यावर खूप उपकार झालेत बरं का, बरं वाटलं मला हे पोहेचे चार घास खाऊन, असंही रागिणी आता त्या ताईंना बोलते आणि ते पोहे खातच असते. ते पॉम्पलेट ही रागिणी तिथे बसल्या बसल्या वाचते आणि त्या ताईला हात जोडते आणि बोलते की मला निघावं लागेल, अहो ते मला इथे घ्यायला येतील. त्यानंतर ताई बोलतात की मी खूप वेळा समजावण्याचा प्रयत्न केला त्या ताईंना, परंतु त्यांनी नाही ऐकलं, शेवटी त्या निघून गेल्या. असं पण इकडे ही ताई आता ह्या भूमीला आणि या आकाशला सांगत असते. तर आकाश विचारतो की नेमकं कुठे गेले असतील हो त्या? तर त्या ताई बोलतात की त्यांनी मला एक चिठ्ठी दिलेली आहे, जरी पण मला कुणी शोधायला आलं तर त्यांना ही चिठ्ठी द्या. अशी ही रागिणीची चिठ्ठी आता ती ताई आकाशला वाचण्यासाठी देते. आकाश ती चिठ्ठी वाचू लागतो. मला माझी शिक्षा भोगू दे आकाश, प्लीज आकाश तुम्हाला शोधू नको, असं चिठ्ठीमध्ये त्या रागिणीने लिहिलेलं असतं. आकाश वाचतो. आकाश आता भूमीला बोलतो की बघ भूमी, तुला पटलं ना खरं आता? तर भूमी आकाशकडे बघते. त्यानंतर दोघे घरी येतात. घरी आल्यानंतर आकाश हा थोडासा विचार करत असतो. आकाशला सर्व काही ह्या आपण त्या ताईंच्या घरी कशा प्रकारे गेलो, त्या ताईंनी आपल्याला वाचायला चिठ्ठी कशा प्रकारे दिली, हे सर्व क्षण आता ह्या आकाशच्या डोळ्यासमोर काही जात नसतात. आकाश हा विचार करत असताना तेवढ्यात अभिजीत हा तिथे येऊन उभा राहतो. अभिजीत तिथे समोर येताच आकाश अभिजीतकडे बघतो आणि आकाश बोलतो की अभिजीत तू इथे कसा? तर आता अभिजीत बोलतो की मी तुझे हात जोडून माफी मागतो, तुला मी हे सांगायला आलो आहे की तू काही केलेलं नाही आकाश, माझ्या बाबतीमध्ये जे काही घडलेलं आहे सर्व माझ्या कर्मामुळे घडलेलं आहे, माझ्या कर्माची फळे ती मला भोगायला मिळालेली आहेत, त्यामुळे तू माझी काळजी अजिबात करू नको. असं पण आता हा अभिजीत जो असतो तो आकाशसमोर हात जोडून माफी मागत असतो. त्यानंतर पुन्हा हा अभिजीत ह्या आकाशला बोलतो की त्यामुळेच मला शांती मिळत नाही रे, मला बोलू दे, थांब आकाश, तू बोलू नको. आज मला बोलायचं आहे तुझ्याशी, त्यासाठीच मी आलो आहे. तुला खूप छळलं आहे आणि तुझी अवस्था जेव्हा वाईट होती त्यावेळेस मी तुला खूप पट्ट्याने मारायचो रे. तुझं ते आवडतं खेळणं, ते हातपाय तुटावेत म्हणून मी हे सर्व करायचो आणि त्यामुळे तुला खूप त्रास व्हायचा आणि मला खूप आनंद व्हायचा. आता सर्व काही हा अभिषेक केलेल्या गुन्ह्यांची कबुली आपल्या आकाशसमोर देत असतो. तर आकाश बोलतो की प्लीज अभिजित, तू जा इथून, नको मला ऐकू काही. असं पण आकाश जेव्हा अभिजितला बोलतो त्यावेळेस अभिजित बोलतो की नाही, जोपर्यंत माझं बोलणं पूर्ण होत नाही तोपर्यंत मी कुठेच जाणार नाही. आकाश, तुझी अवस्था चांगली जेव्हा झाली तरी पण मी तुला खूप त्रास दिला रे, खूप पश्चाताप होतो रे ह्या गोष्टींचा मला. किती मनस्ताप दिलाय मी खरोखर तुला. कायम तुझ्याशी चुकीचे वागलो मी आणि नेहमी तुला मी पाण्यातच बघत आलो रे, त्याचं खूप वाईट वाटतंय मला. एक भाऊ असूनसुद्धा तुझ्या जीवावर उठलो मी, तुला त्रास दिला खूप जाणून बुजून. आज त्या सर्व चुकांची शिक्षा मला भोगायला मिळते आणि आज मी पुन्हा हे सर्व तुझ्याकडे सांगायला तुला आज आलो आहे आणि तुझ्याकडे काही जरी मागितलं तरी ते चुकीचंच ठरणार आहे, परंतु माझ्यासाठी नाही तर मी आईसाठी आज मागायला आलो आहे. असं पण इकडे हा जो काही अभिजित असतो तो हात जोडून या आपल्या आकाशसमोर बोलत असतो आणि रडत पण असतो. अभिजित बोलतो की खूप त्रास होतोय आईला, तुझ्यासमोर पुन्हा मी हात जोडतो, तिला ह्या कचाट्यातून तू बाहेर काढ आणि पुन्हा आपल्या घरी घेऊन ये, एवढीच माझी इच्छा आहे. जोपर्यंत आईला घरी घेऊन येत नाही तोपर्यंत माझ्या आत्म्याला शांती मिळणार नाही. आम्ही तुझ्याशी खूप चुकीचं वागलो, त्याचं प्रायचित्त पण आम्हाला तू दिलं, परंतु तुझं मन खूप मोठं आहे आकाश, आम्हाला तसंच दिसतंय. आम्ही जरी किती चुकीचं वागलो परंतु तू नाही चुकीचं वागला कधीच आमच्याशी, तू सरळच वागला. आकाश, खरा आनंद आहे ना आईचा, तो ह्याच घरामध्ये आहे, तिचं खरं सुख ह्याच घरात आहे. प्लीज तू आईला घरी घेऊन ये, एवढंच मला तुला सांगायचं आहे. असं पण अभिजित ह्या आकाशला बोलतो. तू जर आईला पुन्हा घरी नाही आणलं तर माझा आत्मा असाच भटकत राहील आकाश, त्यामुळे एवढी रिक्वेस्ट करतो मी की तू आईला घरी घेऊन ये. शेवटचं सांगतो मी आकाश तुला, तिला अजून जास्त त्रास होऊन देऊ नको, झाला तो खूप त्रास झालेला आहे तिला, आईला परत घरी घेऊन ये. असं पण हा अभिजित रडतच या आकाशला बोलत असतो आणि खूप रडत, तू जर एवढं केलं तर माझ्या जीवाला मुक्ती मिळेल. असं पण इकडे आता हा अभिजित जेव्हा आकाशला बोलतो त्यावेळेस आता आकाश या अभिजितला बोलतो की प्लीज अभिजित उठ तू, अरे उठ तू, नको थांबू इथे, असं मी असा नाही आहे एवढा वाईट.
माझ्या सोबत आजपर्यंत मी तुला बघत आलोय आणि तू असं असं बोलतोस. असं आकाश जेव्हा आता अभिजीतला बोलत असतो त्यावेळेस तिथे भूमी येते. भूमी ह्या आकाशकडेच बघत राहते, कारण तेव्हा तिथे अभिजीत नसतोच, आकाश एकटाच बडबड करत असतो. नेमकं भूमी टेन्शनमध्ये येते की आकाश असा का बडबड करतोय, आकाशच्या डोक्यावर तर काही परिणाम झाला नाही ना, असा प्रश्न आता भूमीला पडलेला असतो. इकडे आकाशचं बडबड करण्याचं काम सुरूच असतं. तेवढ्यामध्ये भूमी बोलते की आकाश तुम्ही कुणाशी बोलताय? त्यावेळेस आता हा आकाश या भूमीला बोलतो की अगं भूमी बघ ना, हा अभिजीत माझं ऐकतच नाही आहे. तेवढ्यामध्ये खाली बघतो तर कुणीच नसतं. आता आकाश खूप टेन्शनमध्ये येतो. त्यानंतर आता भूमी आकाशला विचारते की तू कुणाशी बोलत होता? अरे इथे तर कोणी नाहीच आहे आणि तू किती वेळचा कोणाशी बडबड करतोय, मी किती वेळची बघते. त्यावेळेस इकडे हा आकाश बोलतो की अगं भूमी, अभिजीत मला भेटायला आला होता आत्ता, किती वेळ बोलला अभिजीत माझ्याशी, तुला काय सांगू, असं पण इकडे आकाश या भूमीला सांगतो. तर इकडे भूमी बोलते की अरे माहीत आहे, गेलेली माणसे परत येत नाही, तुला भास झालेला असेल, असं स्वप्नसुद्धा पडलं असेल, अभिजीत नाही येऊ शकत पुन्हा, असं पण इकडे ही भूमी जेव्हा या आकाशला सांगते तर आकाश बोलतो की नाही नाही, सत्य परिस्थिती आहे, गेलेली माणसे नाही परत येत, तू म्हणते ते बरोबर आहे, परंतु ती संकेत नक्कीच देऊ शकतात. भूमी अगं अभिजीत तिथे आला होता आणि तो मला बोलला की जोपर्यंत माझी आई मला इथे घरात दिसत नाही तोपर्यंत माझ्या आत्म्याला शांती मिळणार नाही, असं अभिजीत मला सांगून गेला. परंतु काय करायचं आता, आत्या तर मला भेटायला तयार नाही, मी काय करू गं भूमी, असं पण आता हा आकाश भूमीसमोर खूप नाराज झालेला असतो, बोलत असतो. तेवढ्यात आता भूमी लगेच या आकाशला मिठी मारते आणि आकाश या भूमीच्या गळ्यामध्ये पडतो. त्यानंतर आता इकडे भूमी पण टेन्शनमध्ये येते, भूमीच्या डोळ्यामधून पाणी वाहू लागतं. तर आता इकडे आजी असतात, तर भूमी आता आजीकडे जाते. भूमी आजींना सांगते की अहो मला आकाशची अवस्था बघू शकत आजी, अहो अभिजीत आल्याचे त्याला भास होतात, असं पण इकडे ही भूमी ह्या आपल्या आजीला सांगत असते. तर आजी लगेच बोलतात की आता काय करावं, मला तर खूप टेन्शन आलं आहे. तर आता भूमी बोलते की कसं सावरू मी आकाशला, तेच मला काही समजेना. त्याला जे काही हे भास होतात, जे काही स्वप्न पडतात ते कसं मी त्याच्या मनातून काढू, सांगा ना आजी मला तुम्ही, असं भूमी आता ह्या आजींना सांगते आणि आजींना बोलते की खरोखर मला खूप काळजी वाटते आता माझ्या आकाशची, त्याचा परिणाम जर त्याच्या डोक्यावर नाही झाला तर बरं होईल, असं पण इकडे भूमी आता ह्या आपल्या आजीला सांगते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता दुसऱ्या दिवशी घरामध्ये पूजा ठेवलेली असते आणि ज्यावेळेस ही पूजा ठेवलेली असते त्यावेळेस आता इकडे ही पौर्णिमा जी असते ती त्या समोरच्या गुरुजीसमोर जाते आणि बोलते की मला माहीत आहे ही पूजा कशाला ठेवलेली आहे, कारण माझा नवरा जसा गेला तसा ह्या भूमीचा नवरासुद्धा लवकर घरी येऊन देऊ नको, कारण आकाश घरी लवकर आलेला नसतो. त्यानंतर आता इकडे ही पौर्णिमा लगेच हात जोडते आणि बोलते की माझा नवरा जसा गेला तसा माझा शाप हिच्या नवऱ्याला लागू दे. तर आता इकडे भूमी खूप भडकते. भूमी बोलते की तुला लाज नाही वाटत का असं बोलायला? असं पण इकडे भूमी ह्या आपल्या पौर्णिमावर खूप भडकते आणि पौर्णिमाला बोलते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.